पंढरपूर नगरपालिकेच्या स्विमिंग टँकमध्ये तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी घडली आहे. यशराज विजय माने, वय एकवीस, राहणार इसबावी पंढरपूर, हा आपल्या मित्रासोबत पोहण्यासाठी पद्मावती येथे असणाऱ्या स्विमिंग टँकमध्ये आला होता. मात्र त्याला पोहता येत नव्हते. त्याने टँकमध्ये उडी मारली असता तो वर आलाच नाही. त्याच्यासोबत असणारे मित्र पोहण्याच्या नादात त्याच्याकडे लक्ष दिले नाही आणि त्याचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. काही वेळाने मित्राच्या लक्षात आल्यानंतर त्याची शोधाशोध केली असता त्याचा मृतदेह आढळून आला आहे. खरं तर या स्विमिंग टँकमध्ये आत्तापर्यंत अनेकांचे बळी गेले आहेत, तरीही नगरपालिका या स्विमिंग टँकचे कंत्राट अनुभव नसणारे, आतमध्ये सुरक्षा देत नसणारे आणि सत्ताधारी नेत्यांच्या मर्जीतील कंत्राटदारालाच हे टेंडर दिले जाते. त्यामुळे आजपर्यंत अनेक तरुणांचे बळी गेलेले आहेत. खरं तर मागील दोन तरुणांच्या मृत्यूनंतर नगरपालिकेने लाईफगार्ड असल्याशिवाय हे स्विमिंग टँक सुरूच केले नाही पाहिजे. त्यासाठी पोलिसांनी नगरपालिका आणि कंत्राटदारावर गुन्हा दाखल करणे गरजेचे आहे. या यशराजच्या मृत्यूने संपूर्ण इसबावी परिसरात शोककळा पसरली आहे.